नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, शिक्षण, रोजगार व जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या संघ भाजप सरकारला सत्तेतून खाली खेचा. कॉम्रेड डॉक्टर भालचंद्र कानगो, तालुका प्रतिनिधी बशीर पठाण, फुलंब्री. आळंद दिनांक बारा. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दलित आदिवासी अल्पसंख्याक समूहांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याच्या तसेच बेरोजगारी, महागाई वाढवणाऱ्या संघ भाजप सरकारच्या सरकारला खाली खेचा असे आवाहन भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड डॉक्टर भालचंद्र कानगो यांनी येथे केले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे, सहसचिव कॉम्रेड प्रा. राम बाहिती इत्यादी उपस्थित होते. लालबावटा शेतमजूर युनियन व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत कानगो बोलत होते. शेतमजूर युनियनचे औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष राम बाहिती म्हणाले की, जमीन बचाव, रोजगार बचाव, मकान बचाव, संघ भाजप हटाव ही मोहीम एक ते तेवीस मार्च दरम्यान संपूर्ण भारतभर भारतीय शेतमजूर युनियनच्या वतीने राबवण्यात येत असून याचा भाग म्हणून सध्या औरंगाबाद जिल्ह्यात व फुलंब्री तालुक्यात देखील विविध गावात कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे.
व्यक्त करतो की अल्पसंख्याक समाजामधल्या लोकांना मुलांना शिक्षण घेणं शक्य व्हावं म्हणून ही स्कॉलरशिप परत सुरू करण्यात यावी. तशीच दिल्लीमध्ये मौलाना आझाद संस्था जी होती की जी उच्च शिक्षणासाठी अल्पसंख्याक मुलांना मदत करायची, तीही सरकारने बंद केलेली आहे. म्हणजे थोडक्यात अल्पसंख्याक आणि दलित समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव ह्या सरकार करत आहे आणि म्हणून ह्या सरकारच्या विरोधात लोकांना वास्तविक परिस्थिती सांगून घटनेचे पायमल्ली हे सरकार करत आहे आणि घटनेचं रक्षण करण्यासाठी ही प्रकारचा पराभव करणं किती आवश्यक आहे हे सांगण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या गावात जाऊन मिटिंगा घेतो आहोत. आळंदमध्ये या निमित्ताने आम्ही आम्हाला लोकांना हेच आव्हान करू की एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये जी घटना आली, बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्फत जी घटना आली, त्या घटनेमध्ये हा देश सगळ्या जाती धर्माचा आणि धर्मनिरपेक्ष देश राहील अशी ग्वाही देण्यात आली होती. परंतु ही घटना आणि या घटनेची मूल्य नष्ट करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेने जागरूक राहून या सरकारचा पराभव केला पाहिजे अशी आमची मागणी.
येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाने भाजप हटाव देश बचाव अशी घोषणा घेऊन सरकारचे जे जनविरोधी धोरण आहे याच्या विरोधामध्ये आम्ही काम करत आहोत. सरकार जर परत आपल्या देशात आणि राज्यात जर आलं तर आपल्या समस्या आणखी तीव्र स्वरूपात होणार आहे. सरकार निवडून आणण्यासाठी ज्या भांडवलदारांनी हजारो कोटी रुपये खर्च केलेले आहेत त्यांच्यासाठीच हे सरकार काम करत आहे असं आत्तापर्यंत सिद्ध झालेलं आहे. आठ दिवसापूर्वीच माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे इलेक्ट्रॉल बॉन्ड उद्योगपतींनी भाजपला जे हजारो कोटी रुपये ते इलेक्ट्रॉल बॉन्डच्या मार्फत दिलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत आणि त्याचा हिशोब द्यावा असं एस बी आयला ज्या बँकेमार्फत हे बॉन्ड दिले आहेत त्यांना जाहीर करून सांगितलेलं आहे. ते बॉन्ड हिशोब देत नाही स्टेट बँक म्हणून सुप्रीम कोर्टाने परत काल त्यांना सुनावलं आहे, तंबी दिली आहे आणि आज त्यांनी सायंकाळपर्यंत या बॉन्डचा हिशोब जनतेला दिला पाहिजे, जनतेचा तो अधिकार आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की भाजपने भांडवलदाराकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्या पैशाच्या बळावर हे भांडवलदार उद्योगपतींचं हित पाहत आहेत. त्याचा एक नमुना म्हणून पश्चिम बंगालमध्ये कोळशाची खाण खाजगी उद्योगपतीला दिलेली आहे की जे की आपलं भारत सरकार आणि त्या राज्यातल्या सरकारच्या सुद्धा त्या ठिकाणी या खाणीमध्ये सार्वजनिक उद्योग म्हणून त्या खाणी आहेत, त्यांना हे कंत्राट न देता ज्या उद्योगपतीने भाजपला पैसे दिले त्यांना या खाणी दिलेल्या आहेत. अशाच प्रकारे अनेक प्रकारचे उद्योग आणि व्यवसाय जे आहेत ते सार्वजनिक क्षेत्रातून चालण्याच्या ऐवजी हे सरकार भांडवलदाराकडून पैसे घेऊन आपले सार्वजनिक उद्योग मोडीत मोडीत काढून खाजगी व्यापाऱ्याला देतात. त्याचा परिणाम असा होणार आहे की बेकारांची संख्या आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आणि खाजगी भांडवलदार ही नोकऱ्या कदापि देऊ शकत नाही. क कमी पगारावर कमी मनुष्यबळामध्ये त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये भांडवलदारांचं हित साधणारं भाजप या देशातून हटवणं हे सर्व नागरिकांचं प्रथम कर्तव्य आहे. जर आपल्या तरुणांना नोकऱ्या मिळायच्या असतील, आपले प्रश्न जे या ठिकाणी क क जटिल बनलेले आहेत हे प्रश्नाची जर सोडवणूक करून घ्यायची असेल तर या भांडवलदारांच्या पासून मुक्त अशा पद्धतीच्या या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने विचार केला पाहिजे. संबंध जी यंत्रणा आहे याच्या विरोधामध्ये आपण मतदान केलं पाहिजे असं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं ठाम मत आहे आणि ते त्या त्या पद्धतीनं आम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये ही भाजप हटाव देश बचाव ही मोहीम सध्या राबवत आहोत.
धन्यवाद साहेब. की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. कारण का मोदी सरकारने गरिबांना धान्य फुकट दिलेलं आहे आणि धान्याच्या माध्यमातून काँग्रेसना दोन रुपये किलो तो धान्य दिला होता, ते सरकार आजची केंद्र सरकार शेतकऱ्यांना फुकट देत आहे. पण आता यावेळेस लय शेतकऱ्यांचे ए पी एल वाले जे आहे त्यांचे नावं बंद आले झालेले आहे, त्यांना धान्य मिळत नाही, त्यांना पैसे पण मिळत नाही. तरी पण अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. माहिती सरांना.
एक तर काल आपण बघितलं की बऱ्याच दिवसापासून गाजावाजा होत असलेला सी ए ए कायदा मंजूर झालेला आहे. दुसरीकडं इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमानं जे हजारो कोटी रुपये भाजपच्या खात्यात गेलेले आहेत त्याची माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या एस बी आयला आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ती माहिती देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. तिसरी एक घटना कालची आहे की भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी आम्हाला चारसो पार करायचं ह्याच्यासाठी आहे की आम्हाला या देशाचं संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जवळ येते, रमजान आजपासून सुरू झालेला आहे.
आणि हे जे संविधानावरचे हल्ले आहेत, संविधान बदलण्याचं त्यांचं जे षडयंत्र आहे, जो उद्देश आहे, तो पार करण्यासाठी हे चारसो पारची भाषा करत आहे. आमचे तीनशे सत्तर आणि उर्वरित तीस, हे तीनशे सत्तर कुठून आलं? तर तीनशे सत्तर कलम त्यांनी रद्द केलं. तो तीनशे सत्तर तीनशे सत्तर तीनशे सत्तर हा त्यांना प्रचार करत राहायचा आहे. एका बूथवर गेल्या वेळेसपेक्षा दोन हजार एकोणीसपेक्षा यावेळी प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर जास्त मतं वाढली पाहिजे. गेल्या वेळेसपेक्षा खासदारांची संख्या वाढून तीनशे सत्तर आले पाहिजेत. ते तीनशे सत्तर त्याच्याशी जोडत आहेत ते. आणि असं करून यांना काही करून दोन हजार चोवीसवर सत्तेवर आल्यानंतर यांना या देशाची घटना बदलायची आहे. सलोखा जो आहे, धार्मिक सलोखा, जातीय सलोखा तो बिघडवायचा आहे, ध्रुवीकरण करायचं आहे. आणि म्हणून आज सर्व जनतेचं एकमेव कर्तव्य असं आहे की कोण सत्तेवर येईल ते बघूयात, परंतु हे जे सध्याचं सरकार आहे, संघ आणि भाजपचं सरकार, त्यांना सत्तेवरून खाली खेचणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षानं संघ भाजप हटाव देश बचाव ही मोहीम केली. नंतर आमची कामगार संघटना जी आहे आयटक, त्यांनी मोहीम केली. कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत एक महिन्याची यात्रा.